आम्ही निघालो आहे, आम्हाला जायचं आहे पंढरपूरला. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज पहाटेच आवरलं आहे, आता आम्ही निघालो आहे, आम्हाला जायचं आहे पंढरपूरला. आवरून सगळं रेडी झाले, आता बरोबर 5:30 वाजलेत पहाटेचे, निघूया चला.
तर आज सकाळची सुरुवात अगदी पहाटे म्हणजे 4 वाजता झाली. 4 वाजता उठले, आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर थोडासा डबा घेतला, कारण कसं आहे साहेबांना बाहेरचं खायचं नाही, त्यामुळे चपाती भाजी मी घरूनच बनवून घेतली. देवपूजा ही साहेबांनीच केली, कारण मला पण भरपूर आवरायचं होतं, घर झाड लोट बाकी सगळं काही आवरायचं होतं, त्यामुळे देवपूजा त्यांनीच केली. आणि बरोबर 5 वाजता गाडी पण आलेली होती. आम्ही दुसरी गाडी केली होती, आमच्या गाडीत माणसं पण जाणार नव्हते आणि म्हटलं गर्दी पण भरपूर असेल, आता कसं दिंड्या वगैरे सगळंच काही निघालेलं आहे, त्यामुळे गर्दी पण भरपूर होईल असं म्हटलं आणि त्यामुळे मग आम्ही दुसरी गाडी केली आणि सकाळी बरोबर 5:30 वाजता आम्ही निघालो. आपल्या बायकांचं कसं असतं ना, सगळं आवरूनच आपल्याला बाहेर पडावं लागतं, कोणतंच काम आपल्याला ठेवता येत नाही, त्यामुळे माझं मी सगळं काही आवरलं. आणि पहा आता ताईन भाऊ पण आलेले होते, ते रात्रीच आले होते मुक्कामाला, परंतु ते त्यांच्या आईकडे गेल्या होत्या मुक्कामाला रात्रीचं झोपायला. आणि मग आता पहाटे आम्ही त्यांना पिकअप केलं तिथून आणि मस्त असं निघालो पांडुरंगाच्या दर्शनाला. आपल्या महाराष्ट्रामध्ये पंढरपूर कुठे आहे आणि का पंढरपूरमध्ये काय आहे हे सांगायची गरजच पडणार नाही, परंतु जे कोणी बाहेर असतात, जे कोणी आपले व्हिडिओ पाहतील त्यांना हे पण समजलं पाहिजे पंढरपूर म्हणजे काय आणि तिथला हा सोहळा नेमका कशामुळे कशा प्रकारे असतो. पंढरपूर हे महाराष्ट्र राज्यामध्ये सोलापूर जिल्ह्यात आहे. तर पंढरपूर हे महाराष्ट्राचं खूप मोठं तीर्थक्षेत्र मानलं जातं. इथे महाराष्ट्रातूनच नव्हे तर अनेक राज्यातून लोक दर्शनासाठी येत असतात. विशेष म्हणजे मराठी महिन्याप्रमाणे आषाढ महिना चालू झाला की महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामधून अशा दिंड्या चालू होत असतात. पंढरपूरच्या वाटेने ह्या दिंड्या पायी चालत पंढरीच्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी जात असतात. तर इथे पहा, सकाळ सकाळ आपल्याला पहिली दिंडी लागलेली आहे आणि मी तिचं थोडंसं शूट पण घेतलं. आता बरोबर सकाळचे इथं 7 वाजलेले होते आणि आम्हाला प्यायचा होता चहा, कारण घरून निघताना चहा पण घेतलेला नव्हता, आम्ही तसंच निघालो होतो. आता सगळ्यांनाच इच्छा झाली होती चहा प्यायची, त्यासाठी चहा पिण्यासाठी इथं थांबलो. तर पहा इथे एक डॉगी होता, त्याला थोडंसं यांनी बिस्किट टाकलं आणि त्याला तो आमच्याजवळच घुटमाळायला लागला. परत मी त्याला 2-3 बिस्किट टाकले. बबलूने बिस्किट खाल्लं. आम्ही फक्त चहा घेतला. मस्त असं सकाळचा चहा. सकाळचा चहा घेऊन दिवसाची आमच्या चांगली सुरुवात झाली. चहा घेतला आणि हा पा डॉगी यांच्याजवळून हालतच नव्हता. तर चला आता चहा पाणी घेतलं, आता निघूया, कारण जायला बराच वेळ लागणार आहे. तिथे पण गर्दी भरपूर होईल आणि दर्शन पण झालं पाहिजे. तर आपल्याला पहिली दिंडी तुम्ही पाहिलीच लागली आहे. आता इथून पुढं दिंड्या चालूच झाल्यात. तशी लवकरच आम्हाला दिंडी लागली. अजून भरपूर लांब प्रवास आहे यांचा. आणि आज वार आहे रविवार आणि पुढच्या रविवारी आपली जी एकादशी येते ती देवशयनी एकादशी. या एकादशीला पांडुरंगाचा खूप मोठा सोहळा असतो आणि पांडुरंग सर्वांना दर्शन देण्यासाठी कळसावर बसलेला असता असं म्हणतात. तर पहा आता भरपूर अशी लोकं दिंड्यांनी जात असतात. ही आहे दुसरी दिंडी आणि हे आहे उजनी धरण. हे पण आम्हाला जाताना लागलं, त्याचं पण थोडंसं शूट घेतलं. भरपूर असं पाणी होतं, कारण यंदा मे महिन्यातच भरपूर पाऊस झालेला असल्यामुळं धरणाला पाणी पण भरपूर होतं.
ऐका, सगळ्यांच्या पाया पडत बसू नका. एक विनेकरीच्या पाया पडल्या तर तुम्हाला अख्ख्या दिंडीचं दर्शन झालं. पडा विनेकरीच्या पाया, द्या त्यांना दक्षिणा. काय वचन ऐका.
कुठले काय नु
हा.
मोठी
कुठली दिंडी?
निघोज आपल्या ह्याच्यातले पारनेर.
पारनेर.
पारनेरची काय निळोबाची काय मग?
हा, निळोबा, हा निळोबाची.
निघोज निघोज.
निळोबाची दिंडी आहे.
लईच मोठी दिंडी राव ही.
हा, लय मोठी दिंडी आहे निळोबाची.
हा.
भेटली राव आपल्याला. पालखी कुठे आहे हो?
पालखी पुढे.
पुढे पुढे.
थांबायचं का दर्शन घ्यायला?
रस्त्यावर कशी काय गाडी उभी करायची?
रस्त्यावर नाही ना.
नाही घेऊन देणार ते.
हे वाहन यांचं काय करायचं?
साईडला लावू ना गाडी पुढून येऊन थोडीशी. हा हा.
किती गावांची?
बरेच 2, 4, 10, 15 वाजता.
हा, पोलीस व्हॅन सुद्धा आहे या गाडी ह्याला.
तर पाहता ही एवढी मोठी दिंडी ही होती माझ्या माहेरची दिंडी. म्हणूनच मी माझी तळमळ होते की आपण थांबूया, थोडंसं दर्शन पण घेऊया. परंतु साहेब म्हटले नको, गर्दी पण भरपूर आहे आणि असं रस्त्यातच मध्येच कसं दिंडी थांबवायची ना, साईडला जागा पण नव्हती. त्यामुळे आम्ही बाहेरूनच म्हणजे असं लांबूनच गाडीतूनच दर्शन घेतलं श्री संत निळोबाराय महाराजांचं.
पारनेर तालुक्यामध्ये पिंपळनेर येथे निळोबाराय महाराजांची खूप मोठी समाधी आहे आणि तिथूनच ही दिंडी निघालेली होती. आणि त्याच्या शेजारी माझं माहेर म्हणजे पानोली, ह्या गावचे पण लोक ह्या दिंडीमध्ये येत असतात. म्हणजे जवळील 4-5 गावचे लोक ह्या दिंडीमध्ये येत असतात, त्यामुळे दिंडी खूप मोठी होती. निळोबाराय महाराज हे यांची खूप मोठी समाधी आहे पिंपळनेर येथे आणि त्यांचं मठ पण खूप मोठा बांधलेला आहे तिथे आता. आणि आपली महाशिवरात्री झाल्यानंतर खूप मोठा तिथं यात्रा पण भरत असते आणि खूप मोठा निळोबाराय महाराजांचा समाधीचा सोहळा असतो. हा 7 दिवस कार्यक्रम चाललेला असतो. 7 दिवस कीर्तन, भजन सगळं काही चालू असतं. म्हणजे अशा संत महाराजांच्या दिंड्या प्रत्येकाने इथं प्रत्येकाच्या गावातून निघालेल्या आहेत. तर पाहता आलो आहे आम्ही जवळजवळ पंढरपूरजवळ. आता पंढरपूर इथून पुढे जवळजवळ 25 किलोमीटर आहे. तर म्हटलं आता चला थोडासा नाश्ता करून घेऊया. 9, 9:30, 10 वाजलेले होते आणि बबलूला पण भूक लागलेली होती, त्यामुळे मग आम्ही इथं नाश्त्यासाठी थांबलो. घरून आणलेला पण डबा होता आणि थोडंसं तिथे पण घेतलं आणि सगळ्यांनी मिळून पोटभर असा नाश्ता केला, कारण आता पुढे गेल्यानंतर आपल्याला दर्शन पण घ्यायचं आहे, गर्दी पण भरपूर असेल असं वाटतंय. पाहूया आता पुढे गेल्यावर कसं होतंय. परंतु म्हटलं आता तिथं जाऊन काही खाण्यापेक्षा आपण थोडंसं खाऊनच निघूया, म्हणजे आपल्याला दर्शनाला लागायला लवकर होईल. मस्त असा नाश्ता केला. त्यानंतर आलो. जवळजवळ आम्ही एक अर्ध्या पाऊण तासात आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलो. पहा मस्त असं इकडे गर्दी खूप असल्यामुळे आम्हाला थोडंसं लांबच सोडलं होतं, म्हणजे एक 5 मिनिटाच्या अंतरावरती. आता आम्हाला जायचं होतं चंद्रभागेमध्ये, हातपाय तोंड स्वच्छ धुवू म्हटलं. इथे आंघोळ केलेली चांगली असतं असं म्हणतात की आपण जर डोकं बुडवून जर आंघोळ केली तर आपले सगळे पाप असतात ते धुवून जातात, परंतु आम्ही फक्त हातपाय धुवायचेच ठरवले. गर्दी पण भरपूर होती. पहा ही आहे चंद्रभागा आणि गर्दी पण दिसतीये. पाहूया आता जवळ गेल्याशिवाय नाही कळायचं. लांबून तर जास्त काही गर्दी दिसत नाही, दिसतायत लोक थोडे आहेत, नाही असं नाही, परंतु जी एकादशीला गर्दी असती तशी गर्दी अजून नाही आहे. अजून 2-3 दिवसांनी इथं भरपूर गर्दी अशी चालू होईल. आणि त्यानंतर मात्र इथं पाय ठेवायलाही जागा राहत नाही. हे सगळं जे काही आहे ते फुल्ल इथं सगळे माणसंच माणसं असतात. तर पाय इथे आल्यानंतर आम्हाला दिसला डोंबाऱ्याचा खेळ. एक मुलगी बघा कशी दोरीवरच आपलं हे करून गाण्यावर डान्स करत आहे. तर आता ह्या चंद्रभागेच्या तीरावरच पुंडलिकाचं मंदिर आहे. चला म्हटलं आता तिथं जवळ जाऊनच हातपाय तोंड स्वच्छ धुवू आणि त्यानंतर मग पुंडलिकाचं दर्शन घेऊ. पाहूया आता गर्दीच्या याच्यावर आहे. तर चला आता मस्त असे हातपाय आपण धुवू.
चंद्रभागेच्या पाण्यामध्ये पाणी इतकं स्वच्छ होतं ना यावेळेस, वरून सारखा फ्लो चालू आहे आणि पाऊस पण भरपूर होत आहे, त्यामुळे वरून पाणी भरपूर असं येत आहे. मग पाणी अतिशय स्वच्छ आहे, नाहीतर कधीच इथं पाणी स्वच्छ नसतं. आणि महाराष्ट्राच्या गावागावातून लोक इथे यात्रेच्या आधी स्वच्छता करण्यासाठी येत असतात, त्यामुळे नदी मला तर अतिशय स्वच्छ दिसली ह्यावेळेस. आज मागच्या वेळेस पण मी एकदा आले होते, परंतु एवढी काही नदी स्वच्छ नव्हती, पाणी जरा खराबच होतं, त्यामुळे थोडंसं आंघोळ करायला किंवा हातपाय धुवायला पण नको वाटायचं. परंतु ह्यावेळेस पाणी अतिशय स्वच्छ आहे. परंतु आम्ही कपडे वगैरे काहीच आणलेले नव्हते, त्यामुळे आंघोळ वगैरे केली नाही. पाहूया म्हटलं मध्ये एकदा आलो तर मग करूया आंघोळ. इथे पहा प्रत्येकजण कोणी आंघोळ करतंय, कोणी हातपाय धुतंय, कोणी कपडे धुतंय. कारण काही लोक आता आले की ते मुक्कामालाच राहणार आहेत आणि मुक्कामाला म्हणजे जवळजवळ एकादशी होईपर्यंत पण लोक इथं राहत असतात. इकडं इथं पांडुरंगाच्या चरणी सगळी काही सोय होत असते. तर पहा आता इथे मस्त आम्ही हातपाय धुतले, त्यानंतर फोटो वगैरे सगळं काही काढलं. आम्ही दोघींनी आमच्या साहेबांचे हातपाय धुतले, त्यांचं दर्शन घेतलं, म्हणजे आम्ही आमच्या पांडुरंगाचं दर्शन घेतलं. तसंही आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पतीला परमेश्वर मानलं गेलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्यांचे पण पाय धुतले आणि त्यांचं दर्शन घेतलं.
ताई परत.
तर आता इथं आम्ही काय केलं, वाती घेतल्या होत्या, हळदी कुंकू वाती एवढंच घेतलं होतं आम्ही, वटी वगैरे काही घेतली नाही. आणि ती नदीला अर्पण करून दर्शन घेतलं. इथे नदीला आपल्याला ओटी पण अर्पण करायची असते, परंतु प्रदूषण पण भरपूर होतं, कारण आता ह्यावेळेस भरपूर लोक येणार आहेत आणि प्रत्येकाने जर अशी ओटी सोडली तर नदी पण खराब होऊन जाईल. त्यासाठी आम्ही काय केलं, ओटी न घेता फक्त वाती घेतल्या, हळदी कुंकू घेऊन नदीला हळदी कुंकू वाहून वाती नदीमध्ये सोडल्या. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये नदीला पण देवी मानलं गेलेलं आहे, त्यामुळे देवीची आपण पंचोपचार पूजा ही केलीच पाहिजे.
इथे हजारो नाही तर लाखो भाविक येत असतात आणि जर असं प्रत्येकाने ओटी नारळ वगैरे नदीत सोडलं तर प्रदूषण हे भरपूर होत राहील. त्यामुळे थोडंसं आपण पण शासनाला सहकार्य केलं पाहिजे आणि स्वच्छता आपण पण ठेवली पाहिजे आणि हे आपलं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य बनतं. तर चला, इथे मी काय केलं, पुंडलिकाचं बाहेरूनच दर्शन घेतलं. पाय हे आहे पुंडलिकाचं मंदिर. मस्त असं कलशाचं दर्शन घेतलं, तिथं जवळ जाऊन घेतलं, परंतु गर्दी भरपूर होती म्हणून मी आता हे शूट थोडंसं लांबूनच घेत आहे. आता इथलं दर्शन झाल्यानंतर आपल्याला जायचं आहे आपल्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी.
जागा आहे त्यांच्या, जागा आहे जागा.
या.
थंडगार वॉटर फक्त 10 रुपयात. हो हो, पिण्याच्या पाण्याची मोठी मोठी थंडगार वॉटर. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. आता हात सोडू नका त्यांचा माऊली, आता त्यांचा हात सोडू नका.
आपल्याला ह्या साईडने चालत चपला इकडे
गर्दीमध्ये सांभाळा त्यांना, बरोबर करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली. अजिबात हात सोडू नका त्यांचा. फोर व्हीलर मार्गस्थ करायचे आहे. गर्दीमध्ये थांबायचं नाही. रिक्षा चला पुढे. सुगंधाबाई वक्ते, सुगंधाबाई वक्ते, आपण जुनी केलेली आहे. आपले नातेवाईक या ठिकाणी वाट पाहत आहेत.
कॉरिडॉर का? कॉरिडॉर म्हणजे काय हो?
नीचे पुढं.
अयो, खरंच नाही लांब आहे.
ही बी तेवढीच रांग आहे.
बरीच मोठी.
हा जाणार जोरात पाऊस. सांगितलंय पाऊस. तुम्ही कोकणचे आहेत का? एखादा माणूस शिरत पटकन अशी. ओके, धन्यवाद.
कशाच
भाग्यवंत म्हणून भाग्यवंत कुठं असतील त्यांनी पश्चिम गेट, कुठं असतील त्यांनी पश्चिम गेट मंदिराच्या.
बबलून टाकला गळ्यात हात. तर पहा, मस्त असं आपल्या पंढरीच्या विठुरायाचं दर्शन झालं आणि भरपूर अशी गर्दी, तुम्ही सगळं पाहिलंच. तुम्हाला पण थोडंफार दर्शन देण्याचा मी प्रयत्न केला. तर पहा, आता आम्ही बरोबर 10 वाजता नाश्ता केला. त्यानंतर 20 ते 25 मिनिटातच आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलो. त्यानंतर मग चंद्रभागेत हातपाय तोंड स्वच्छ धुतलं, तिथं थोडेसे फोटो काढले, पुंडलिकाचं दर्शन घेतलं. दर्शन तिथे आम्ही बाहेरूनच घेतलं, कारण गर्दी तिथे पण भरपूर होती, वेळ भरपूर भरपूर जाणार होता. मग तिथे बाहेरच दर्शन घेतलं आणि पांडुरंगाचं पण आम्ही मुखदर्शन घेतलं. आम्ही लाईनला लागलो नाही, कारण लाईन भरपूर लांब होती. आम्हाला जवळजवळ आजचा दिवस दर्शनच झालं नसतं, म्हणजे जवळजवळ 8 ते 10 तास आम्हाला रांगेला उभा राहावं लागलं असतं आणि मगच दर्शन झालं असतं. त्यामुळे आम्ही काय केलं, मुखदर्शन बारीला लागलो. आमचं जवळजवळ 2 तासात दर्शन झालं. मुखदर्शन दर्शन करून आलो, थोडीफार खरेदी केली, प्रसाद वगैरे घेतला आणि त्यानंतर मग निघालो परत घरी यायला. तर पहा, आता येताना पण आम्हाला भरपूर अशा दिंड्या लागल्या. येताना आता लोक काय करत होते, जेवण वगैरे, जेवणाचा टाईम होता त्यामुळे जेवत होते, काही आराम करीत होते, काही आपले कपडे धुत होते. असे लोक म्हणजे प्रत्येक दिंडी ही थांबलेलीच होती. पायी चाललेल्या दिंड्या पाहिल्यानंतर खरंच मन भरून येत होतं आणि खूप म्हणजे असं किती लोकांची भक्ती आहे हे आम्ही ह्या यातून पाहत होतो. पहा, भरपूर मोठ्या मोठ्या दिंड्या, जिथे ते म्हणजे जागा दिसेल, जिथे थोडीशी जागा असेल तिथं दिंडी थांबलेली होती. लोक आराम करीत होते आणि कपडे पण आपले स्वच्छ धुवून टाकलेले होते आणि काही जण आराम करत होते, कारण कसं असतं ना, पायी चालल्यानंतर थकवा पण येतो. त्यामुळे आता हे लोक किती उत्साहाने चाललेत, आराम करीत चालत आपल्या पंढरीच्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी सगळे आतुरतेने चाललेले होते.
संत निळोबारायची पालखी परत लागली.
काही चालली आताची.
हा.
सकाळी आढळलेली ना आपल्याला.
हा.
आता भरपूर पाऊस होऊन गेला होता, परंतु बरोबर वारी चालू झाली आणि पावसाने थोडासा आराम दिला, म्हणजे लोकांना चालायला पण जरा बरं, नाहीतर पाऊस वगैरे असलं की सगळी चिडचिड, भिजणं, म्हणजे वारीमध्ये अडथळा पण येतो. परंतु कधी वारीला निघलो आहे आणि पाऊस आला नाही असं कधी होणारच नाही. यावेळेस जरी पावसाने थोडासा ब्रेक घेतलेला असला तरी थोडा का होईना पण पाऊस येतो आणि तो आम्हालाही लागला. मस्त असा पावसात छान वाटत होतं. थोडंसं गार पण वातावरण झालं होतं, कारण उष्णता पण जराशी वाढली होती. आणि हे सगळं वातावरण पायी चालणाऱ्या दिंडीसाठी, लोकांसाठी अतिशय चांगलं आहे. आणि जिथे पायी लोकं चालतायत, जिथून दिंडी चालली आहे तिथे अजिबात पाऊस नव्हता आणि थंड असं वातावरण होतं. तुम्ही पाहू शकता. आता बरंच काही मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर पहा, आता सगळ्यांनाच भुका लागलेल्या होत्या, टायमिंग पण भरपूर झालेलं होतं, 4 वाजले होते. तर आता इथे आम्ही जेवायला थांबलो होतो. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.